नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज सकाळ सकाळ आले मी, सकाळचे 8 वाजले. तिथं आले बघा, आळंदीला आले मी आता. आळंदीला एक मित्र आहे आपला, होता कामाला माझ्याबरोबर, सोडून वगैरे आला होता. ते जरा झालं त्याविषयी इकडं आलता. तर काय नाही, आता आले मी इकडं आळंदीला. आता भेटतो आणि देवाचं वगैरे दर्शन वगैरे करतो, तुम्हाला आळंदी वगैरे दाखवतो, मस्त फिरवतो. व्हिडिओ कंटिन्यू बघा, खूपच मजा येणार तुम्हाला. आले चार एक जण आले, आम्ही पोर मित्र आहे. चालते तर मग मग आता थोड्याच वेळात मित्र येतोय. चहा वगैरे घेतलाय आत्ताच, खूप गार लागत होतं सकाळ सकाळ. काही विषय नाही, आता पटकन दर्शन वगैरे घेऊन टाकतो.
कावेरीचं पण नाव घे.
मित्रांनो, काटे सरकार आहेत, तर आपण भेटलेलो आहे काट्यांना आता. आणि आता मस्त इथं आले, मंदिराच्या आत आलेले आहे. कुठलं आपलं म्हणलं माऊलींचं ना, ज्ञानेश्वर, हा, ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिराच्या आतमध्ये आलेले आहे. इथं खूप छान असं मंदिर आहे, सगळे पोरं वगैरे आहे. हा प्रदीप आहे आमचा, प्रदीप देख जरा इथं. हां, तर हा तो मेन कळस आहे जो की पालखीच्या टायमिंगला जो थोडासा हलतो तो वाला हा आहे इथं कळस तो आला पालखीच्या टायमिंगचा. आणि लाईन अशी खूप मोठी आहे. विचार करतो आता लाईन लागू का नको, संक्रांतीमुळं खूपच मोठी अशी लाईन आहे. पाहू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवतो मी. पाहू शकता लाईन किती मोठी आहे, अशी खूपच मोठी आहे लाईन. इकडून सुद्धा पार वरनं अशी लाईन आहे इकडं. खूप आतमध्ये असं मस्त छान आहे, वातावरण पण खूप छान आहे. संक्रांतीमुळं खूप गर्दी आहे इकडे. दर्शनवारी आहे, महापूजावारी आहे, सगळंच आहे इकडं. तर मित्रांनो, मस्त असे फुगडे वगैरे चाललेले आहे. अरे चलता है रे इधर सब, देखना कैसा अच्छा दिख रहा है. हाँ, दर्शन वगैरे झाले.
किसी का वीडियो.
मंदिर पाहू शकता, इकडं मंदिर आहे. तर मंदिराच्या इकडे एका साईडला असं थोडीशी जागा वगैरे आहे. तिथं बसलेलो आहे आता मी. पाहू शकता खूप अशी जागा आहे, शांत बसलं म्हणलं. मंदिरात आले तर आता थोडा वेळ बसावं म्हणलं. आणि दर्शन वगैरे मस्त झाले छान. तर आता दर्शन वगैरे घेतो, मित्र वगैरे भेटले, आता सगळं झालं व्यवस्थित. आता थोड्याच वेळात निघतो घरी जायला. परत आपल्याला कामावरती पण जावं लागते तिकडं, परत लवकरच कॉलेज वगैरे असते आपल्याला तिकडं परत. चालते तर मग थोड्या वेळात निघून मग. आणि बघा व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडला तर लाईक वगैरे करून द्या, कमेंटमध्ये कळवा आणि नक्की सांगा. चालते तर मग धन्यवाद. मित्रांनो, दर्शन वगैरे घेऊन बाहेर आलेले आहे आणि ही पाहू शकतो तुम्ही आपल्यासमोर इंद्रायणी नदी. तर खूप असे लोक आहेत, असे इथं गन लावणारे माणसं वगैरे आहेत. मस्त छान असं भगवा कलरचा झेंडा इथं फडकतोय. आणि हा आहे गरुड खांब, हा गरुड खांब आहे जो की नाव तुम्ही ऐकलं असेल, तर तो इथे आहे. आणि हे असं इंद्रायणी नदी वगैरे सगळे आणि मंदिर राहिलं बघा या साईडला. या साईडला मंदिराचं दर्शन वगैरे घेतलं आता आपण. सूर्य आहे इकडं, तर खूप असं छान वाटतं इथं ह्या ठिकाणी. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.